हो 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 हो, घाल घाल घाल, मोठा घाल, हो धर धर घाल. गावलो गावलो.
तर नमस्कार मंडळी, तुमच्या आमच्या लाडक्या KonkanchaManish YouTube चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत असा. तर आज पाऊस सकाळपासून भरपूर पडलेलो असा, त्यामुळे म्हटलं आता साडेआठ वाजले, त्यामुळे म्हटलं जाऊन बघून येऊया की मासे असत का नाही. तर आम्ही आता बघूच्यासाठी जातो, पण स्टार्ट थंयच जाऊन तुमका आता मासे दिसतात का नाही ते बघूया आधी, त्यानंतर मोबाईल काढतो, कारण थोडं थोडं पाऊस आहे असा मंडळीनो. तर चला बघूक जाऊया आता मासे चढले की नाही ते. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा.
हैसून वर चढतो, हैसर हैतीसर लास्ट बघले. तो बारीक मळी होतो. हे बो चढतो, हे बो चढतो धडीसून. हे बो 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 हे बो, ठिकूर ठिकूर ठिकूर, पटकन घाल पटकन घाल. हे बो हे बो पटकन, हो बो, गावलो गावलो गावलो, उतूर गावलो.
गेलो गेलो.
शी काय यार,
अरे ह्या टोपलेत काय राहत नाही रे.
नाही ते उच सकलच जागा होती. ठिकूर गेलो रे. हयसे चढतलो चढतलो. योग देव असता वायसुक. पटकन ये, पटकन ये, उभो उभो. धरलंय धरलंय मित्रांनो, धरलंय हातान.
असा
हे बघा हातान धरलंय. <laughs> थांब थांब, मी हातीत परफेक्ट धरलेलो आहे.
पडत.
बॅटरी मार ह्याच्यावर, ह्याच्यावर बॅटरी मार.
तर मंडळीने बघू शकताय, बघू शकताय मंडळी. थांब थांब ह्या दुसरं आहे बा.
कसलो धरलंय बा हातान.
थांब थांब, हडे दाखा आता. आणि आता तर मंडळीने बघू शकताय बंटीन पहिलो हातान खवळ धरले आणि मी ह्या दाब घेऊन हातीत खवळो आणि चढलेले आहेत मासे.
एका हातीत मोबाईल, एका <laughs>
आम्ही असे दिलं बघू पण गावलो. आणि ह्यो बघू शकताय.
चला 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 चला, आधी ते येतंय नाही तर मरात.
हा इथे इथे ह्योत तो ह्योत तो काहीतरी ठेव त्याच्यात, छत्री बित्री ठेव,
हाय तो पाडूक शकतो. ही बळद मेढा मुश्किलीन धरलंय.
छत्री बित्री ठेव, छत्री ठेव रे, छत्री ठेव.
बोल बोल काय हो
हातातच धरलं. मंडळी नू आता गेलो आम्ही मासे धरूच्यासाठी. मासे धरूच्यासाठी गेलो आणि बंटीक माझ्या कडसून दावडीसून सुटलो खवळो आणि बंटीक गावलो. आता आम्ही जेवू गेलो, जेवण परत जातलो आणि तुमका मासे धरतो तो दाखयतलो. म्हणा ह्यो मी थोडो व्हिडिओ करून तुमका म्हटलं काहीतरी सांगूया म्हणा इलो. तो खवळो तो धरलो तो मगाशी दाखवूक नाही पण आता दाखवते बालडेत.
माय कुर्ली चावली.
तो ह्यो बघा मंडळीने तो खवळो, ह्यो बघा चढले चढण्याच्या माशाचो ह्यो खवळो असा बघू शकताय तुम्ही. ठेवूया काही एक मारबीर लाग नाही ते का. आणि ही ही कुर्ली
कारण आणि ह्या बॉट
आणि ह्या बॉट हे कुर्ले तुमका गंमतच एक सांगा विसरलं.
म्हणजे
पहिला काहीतरी गावला असा हल्ला चारी हुळहुळाक लागला मनान म्हटलं मी झाप घातले झाप घातले तर बघले तर काय आता म्हटलं बंटीक काहीतरी हा दाखवूया काय आता. बंटीक म्हटलं ये धर, तेव्हा गंमत अशी आली. हे बघा <laughs> सबका बाप कुर्ली कुर्ली होती आणि बंटीन हात घातल्यान मासा म्हणून धरल्यान तंगडे
नाही मासो म्हणून हात घातले, नंतर घट लागला, घट लागला तर म्हटलं कासो असतो लो, बघलोय तो असली धरल्यान अशी ना सोडूकच तयार नाही, <laughs> टाकून दिलंय धडे.
अयो नसतं रडतं आरडू घालतो माझ्या कपाळात गेले. म्हटलं रात्रीचे आता काय करतो काय काय झाला काय कोण चावलं बोललो तो कुर्ली. पण कुर्ली काय गावात तयार ना, माझी हिंमत नाही. पाणी होता ढोपारभर त्याच्या ढोपारभर पाण्यात कुर्ली खदूळ पाण्यात दिसत नव्हती.
कुर्लीचो ढेंगो गावलो ढेंगो,
मराने म्हटलं मी काय हात घाललाय ना सोडून दिलो. अशी गंमत झालेली आहे. जरा डेंजरच असतं रात्रीचं मासे धरूक, पण रात्रीच्याच गावतोच मासे.
धोकेबाज धोकेबाज.
ओके बात नाही म्हटलं एका पहिल्यांदा धरूक चान्स देऊया. <laughs> तर ह्या असा निघाला असं नाही आता परत जेवून आता जातो आम्ही.
अरे नाही म्हणता कसो ते घाल, मी नाही घालूच हात काहीतरी म्हणता असत. <laughs> म्हणजे मग मग किती नीच माणूस.
नीच ना एका म्हटलं चान्स देऊया मंडईनो. कसा ह्यो व्हिडिओ शूटिंग करत असता मीच धरते म्हणा एका चान्स दिले तर ह्याचा नशीबच काय म्हणतात तर समजा नाही तसा झालेला असा. तर असा नाही आता आता जेवण बिवून आता परत जातलो. योग गावलो कुर्ली गावली आणि खवळू गावलो पहिले चढण्याचो.
माराने हा भेटला आणि खवळू पण मी धरले, क्रेडिट घेत नाही तर.
आणि काय
रात्री दहा वाजल्यानंतर.
धर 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 घाल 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 मरे मेल्या गेलो तो किती होतो चार तुकडे जाणार.
गेलो घालते इलो ह्यो बल्ब सटाक तरी
बल्ब किती घेऊ बॅटरी घे तो गेलो तो आता.
उभू उभू करून गेलो मरे तू आवाज.
मग काय काय सांगू. तर मित्रांनो भेटलेलो हा दिसाचो नाही साधारणपणे,
मित्रांनो ह्यो बघा धरताना तुमका व्हिडिओ पॉसिबल नाही हा दाखवण्या. ह्यो बघू शकताय तुम्ही.
असं खाली कर. गोल्डन फिश मी धरलंय
ह्यो गावलेलो असा आणि एक बंटीन धरले आणि एक मी धरलंय. म्हणजे मी दाखवलंय बंटीन झाप मारले ना. बघू शकताय दुसरो आता थंय ना हो पाणी भरा दोसो तसं दुसरं बघ दुसरं
म्हणजे कॉम्बिनेशन. पटकन ना पाणी भरून सोडले ना.
ह्याच्यात सोडलेलो. मंडईनो बंटी काय ते धरल्यान बारको मोळिया म्हणता मोळिया ह्यो दिसत ना. हे बघा पुरे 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 उडान जाऊ शकता. मोळयो मासो गावलो पहिलो मोळयो गावलेला बंटीक बघू शकता.
हो घाल घाल हो हम्म, हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. अहो
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
अका अका तुम्ही थंयच राहा.
हो.
गावलो
हम्म.
मळयो हयतो तोच मळयो होतो मग अशी.
हम्म हम्म.
मित्रांनो मळयो गावलो.
मळयो गावलेला मंडळी. तर मंडळी मळयो गावलेला एक, अजून एक.
चल चल ये ये.
रात्रीचे काय दिसणार ना.
हो बघ काय गावलो गावलो.
हम्म हम्म हम्म
होय होय गावलो. मळयोच असतो कदाचित.
हम्म हम्म
मळयो छोटो हा पण चलता आमका.
हम्म
चल अजून एक गावलो दिसता. काय हा
हम्म का
लागलो तरी आती गेलो वाटतंय कदाचित.
हा जरा जरा बॅट झाडा नाही रे.
ती चढतो ती
तर असा मळयो असा असा
जायत पटकन घालाय. चार भरपूर हा गेलो वाटत.
ना असा
व्हिडिओ चालू करून गावलो
गेलो खर.
बंगलो. हो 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 घाल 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 मोठा घाल हो धर धर घाल. गावलो गावलो. हम्म
हो.
होय असं असं मोठा मोठा गावलो.
हम्म हम्म हम्म. हो हो हो.
हा हे हे आवलो वा हयते तो.
मंडईनो
मंडळीनो काटात बिटात झगडीत बिगडीत. चल पटकन चल अजून दी पटकन ये चल चल.
हो मंडईनो गावलूला केदो बघा. हेका म्हणतात खवळो आणि हेका म्हणतात अस्सल चढणीचं खवळो.
चढणीचो मासो कसलो गावलो बाबा माझ्या.
बघ दाखव फ्लॅश मार
अजूनच मा दिसता दिसता.
दिसतं मा.
हो चल चल पटकन ये पटकन ये. झाप दी नाही तर माझ्याकडे.
घे घे घाप घे. बंटीक अजून एक गावलेला बघू शकता बघू शकता बघू शकता बघू शकता. आणि गोल्डन खवळो गावलेला असा मंडईनू, तसलोच खवळो आणि कसलो अस्सल खवळो असा तुम्ही बघू शकता. अरे दाखय दाखय, थांब रे थांब. हो बघा असलो अस्सल खवळो गावलेला असा गोल्डन. हो बघा. हो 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 गावलेला. अरे अजून एक बंटीक मळे गावलेला आहे बघा, हातात बघू शकताय. तर मंडईनो योग कासव गावलेला तुम्ही बघू शकताय. उठ हय हो बघा कासव गावलेला हे बघा, आणि मोठा कासव.
तो लहान होतो, ह्यो मोठा. चला दिसून, चला दिसून सर्व चला जरा. हे बघा आता वाजलेले असत रात्रीचे बारा, तर बारा वाजलेले असत आणि तुमका दाखवतोय मी, कारण मासे तसे गावले थोडेफार कवळे वगैरे, पण आता आता आम्ही जातो घराक जाऊन. आता थोडा बॅटरी चार्जिंग संपली आणि मासे मरतले, त्यामुळे आता चाललो घराक. तर महिन्याला सबस्क्राईब नक्की करा. तर असेच नवनवीन कंटेंट आणि उद्या पण तुमका एक मासे धरूचा प्रयत्न करतो.
अरे बॅटरी द्या.
हे बघा ह्यो असो कासव, ते का आता
नाही
हे कोण नाही रे, अरे पडलो कोण नाही.
ह्या कासवाक आता ह्या कासवावर ठेवूया.
हो तो घाबरला तो पोळा तो मोठा होतो त्याला खेळा होतो.
त्याच्यात टाकले जरा. थांब, असं नाही असं नाही, तो ह्या जाता रिकवर जाता. हय तो रिकवर जातो, थांब
मंडळीनो ह्यो मोठो मासो हा, बघू शकताय मोठो मासो.
रिकवर जातो रिकवर जातो, सोड सोड.
हे इतके गावलेले असतात बघू शकताय तुम्ही, मळये बिळये काय काय मरत
हे का हे का मार लागलो वाटतं लास्टाक तो धरलोय मा ते तो धरलो
काय माहीत कळणार नाही. दोन जोडी
नाही, ह्यो ह्यो धरलोय, ह्यो जरा चिराडलेलो खाली अडकलेलो त्या काठी, हे तर ते धरलेलं हातीन म्हणजे ते झापात, तो पण मार खाऊन दिलो काठीत.
हे बघा
हे दोन्ही जुळये, हे जुळये भाय होते म्हणजे काट्याचो काट्याच गाव मरे.
काटेचं मार नाही खा बरे. बघू शकताय अस्सल पाच सहा तुकड्याचो, पाच सहा तुकड्याचो ठासून नाही तर ढासून आणलो.
हे ते हे ते मळी ह्यो बघ, ह्यो मळयो धरले मी, मोठो होतो मळी.
सकाळी ठिगूर आणि रात्री खवळे चढण्याच्या सांगितलं तसा करून दाखवला मंडईनो.
शेंगटी खया शेंगटी चिरडल्यानी मेले तेका.
बघा हे मळये, मळ्याची साईज पण बघा कशी,
ह्यो नाही, ह्यो big size
big show big show मळयो, big show मळ्या काय थोड्या.
रात्रीचे बारा वाजून तीस मिनिटे वाजल्यानंतर परत आम्ही मासे पकडायला गेलेलो, पण मोबाईल नेला न होता, त्यामुळे हे मासे मिळाले ते तुम्ही बघू शकता मंडळींनो.
रात्र झाली म्हणजे तारेमुळे आम्हाला भेटला नाही तो मासा. एक मासा पळाला.
हे बघा हे बघू शकताय मंडईनो, तुमका दाखवच्यासाठी <laughs> बंटी आता काहीतरी जुगाड करता. ह्यो टप टपात फिरायच्यासाठी त्याका घेऊन येलो. हे बघ केदो मोठो मासो हा तो बघा, अस्सल गावरान खवळ्या.
हे बघले ना
मारतो नाही उडी मारतो
ह्यो बघा ह्यो बघा ह्यो बघा, सोड सोड सोड, त्या फिराक गावना ना, पण ह्यो येदो मोठो मासो ना मार लागलो काय रे एका.
तेच सांगते ते ह्या झाले ते
नाही नाही काटे काटे लागले त्यांका कोपऱ्यात कसे फिराक गावणार, पण हो मार लागलो मार लागलो एका डोक्यात
ते भ्या लागला तो तुझा
लाभ लागला.
झाप लागला एका केलाच गावलो ह्यो आमका धरून धरून कसलो साय जाते बघा.
झाप झाप
आत्ता गेलो साडेबारा वाजता गेलो आम्ही परत मळये धरूच्या आटी, आणि ह्या हे परत मळये घेऊन इलेलो आम्ही आहे.
पडावं तो उडी मारी. अरे हे बघ, हे फिरतात बघ
मळये बघू मळये बघू शकताय तुम्ही, हे मळये असत.
तारेमुळे आम्हाला तारे खूप आले.
हे बघा मम्मी बघ गे
दिसलं असं व्हायचं.
काय होते
चटणी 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 गरम पाणी असतं.
आता बघ की तो आता घे यांका सोडू सोडू बावडे चौघांका आताच सोडते तो उगाच मरतीत ना सकाळचे ना.
घेतो. हो, बावड्यात रवतले मग.
आताच मंडळी हय सोडतो बावड्यात सोडतो त्याका आताच. पप्पा तो मोठो बॉल पाना त्या बॉल पाना मोठो
हो जा पाडल्यान. हो त्या पाडल्यान ते बरणीचा.
रवतलो ते आसन.
हे बघ गोलबो
आता लागलं वान नाही राहते.
आता नाही रावाचे
नाही पडतात ते, उडके मारतात तितके दा.
मरतले हेंका आता इतके
मरतले आपटा
ए मसालो घालून ठेव.
जिवंत ठेवलो चार तरी चार तरी सोडया विहिरीत ना बघूक मेळतले.
ते हौस
आमच्या पण विहिरीत मोठे मासे वा वा मासांगा नाही तर रक्त येईपर्यंत ढासून ढासून घेऊन इलेलो मासे बघू शकता.
हे कोण ह्यो जसो कुणग्यात उडी मारवतो तसे आम्ही त्याच्या पाठसून उडी मारवतो कुळावल्यासारखे.
माशांसाठी काय पण मंडळी आता हेंका आता सोडतो असे रो.
ह्यो तुमका दाखव गावाक नाही, ह्याच्यात जास्ती मजा येणार असती. हो
आताच्या बाबतीन आम्ही मास या फोन घेऊन जाऊक नव्हतं म्हटलं असेच मळे धरूक जाऊया, पण ह्यो ह्यो तो मोठो खवळो गावलो तर खूप बरा वाटता, मस्त वाटला या वर्षी पण मासे गावले खूप इतकी खुशी ना तुमका मी सांगा शकणार नाही, इतकं खुश झालंय. साडेबाराक पण गेलंय, सकाळी फाट एक पाच वाजता जावतो होता म्हाका उठान, पण मी साडेबाराक गेले रात्री.
काय
कशाक म्हटलं असेच आता गावले तर आताच गावतले मळी असं ह्या हिशोबान. उद्या पण जाऊया बघूया, उद्या गावले तर गावले, माशांच्या आशा काय कमी होणार नाही, पण आज गावले तर आता ह्यो रात्रीच आता एक वाजत दिलो, आता रात्रीच हेंका पाण्यात सोडतोय आणि आरामात झोपान मग सकाळी उठला ना बरा असा म्हणतोय. तर हे आता बावडेच सोडताना तुमका दाखवते. चला एंडिंग एंडिंग खूपच एंडिंग झालेला व्हिडिओ बघत राहा. तर हे मळी असत एक दोन तीन चार दहा बारा मळी असत बघू शकता. आता ह्यो पहिलो मी सोडतोय मोठो
मोठं चपळा सोड सोड.
वीर मंडईनो आमचे साफ करा
बंग मित्रांनो ओव्हर ऍक्टिंग करत असताना मिस्टर कोकणचा पुढे कर पुढे कर.
थळे
आणि ह्यो दुसरं पकडलेलं, ह्यो जरा दिसता,
नेट उड जातलं उड चांगलं चांगलं पळतो.
ह्यो दुसरं गेलो.
हे मोबाईल टाकशील आता मी टाक.
ते मोबाईल टाकशी
हो मासे म्हणजे हॅलो हॅलो असं
हो तिसरो
पटापट टाके सोड.
चौथो
असं धरून हॅलो असं कर ना, हे उरतो हे हे असं पण ते असं असं ओढतो असं जातलो.
आणि माझ्या मते ह्यांनी बॉस पहिलोच सोडल्यान. आणि ह्यो गे बॉस असा
बॉस असा घरात. हम्म ह्याच्यावर टाकू नको.
सोडू सगळे सोडू, चार पाच एकत्र म्हणजे झाले स सात मासे.
हो
आणि मग मिळून सगळे दहा झालेले आहेत. शेंगटी असा बाबा माझ्या ही निकूस मारल्यान.
या मारतली काही सोड.
शेंगटी शेंगटी पहिल्या पावसाची पहिली शेंगटी.
झाला म्हणजे भांडे कोण झाले ते भांडे झाले काय?
शेंगटी शेंगटी गेली.
तूच मारतो ती.
आणि छोटे लाला, छोटे लाला आमचा छोटे लाला उडी मार.
छोटे लाला लास्टाक
चला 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 विहिरीत सोडले इन्नू.
बघा मंडळी, बाय बाय.
पहिलो खालसून खालसून सोड असं सोडलेल्या बंटीन आणि डायरेक्ट बावड्यात जाऊन खुश अगदी.
गोल्डन गावरान माणसं गेलो.
आणि आता हे एक दोन तीन रवले तर मी एक सोडतोय, बारको सोडतोय मुळी.
ते आपटले, पटकन सोड पटकन सोड.
हे बघा
एका हातीत फोन आणि एका हातीत गेलो. पण दुसरं पण पटकन सोडया.
गेलेलो असा
ते जरा चपळ हे बघा, गावता गावनच नाही तरी हातीन धरले आम्ही.
बघू शकताय.
गे
हे बघेल
मंद आला.
ह्यो बघा मासो बंटी, ह्यो बघा मंडईन मासो सोडतोय. कसं चकचका होतो.
विनर विनोद.
टाटा बाय बाय माशांका केलंय.
तर मंडळींनो, व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर KonkanchaManish यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.